मुंबईत उकाडा कायम, पारा 34 अंशावर गेल्यानं मुंबईकरांची लाही लाही, उकाडा आणखी वाढण्याचा हवामान खात्यानं वर्तवला अंदाज. मतदानासाठी कल्याण पोलीस सज्ज, कायदा सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर कल्याण पोलिसांचा रूट मार्च. उन्हाळी सुट्टीत कोकणातील समुद्राला पसंती, कोकणामधील स्वच्छ सुंदर समुद्रकिनारे पर्यटकांनी गजबजले. भरधाव कारच्या धडकेत गर्भवती महिलेचा जागीच मृत्यू, दोषींवर कारवाई करण्याची महिलेच्या कुटुंबियाची मागणी. कल्याणमध्ये 6 विधानसभा मतदारसंघामध्ये 1960 मतदान केंद्रांवर पार पडणार मतदान, तर मतदानासाठी यंत्रणा सज्ज. गेल्या 5 वर्षात डेंग्यूच्या रुग्णांमध्ये वाढ, मात्र मृत्यूच्या संख्येत घट असल्यानं दिलासा. यंदा 1435 डेंग्यूचे रुग्ण आढळले. पाचव्या टप्प्यातील मतदानासाठी 6 लोकसभा मतदारसंघात बेस्ट बसच्या 629 बस धावणार, तर एसटीच्या 1161 बसेस मतदारांच्या सेवेत रुजू. मान्सून आज अंदमानात दाखल होण्याची शक्यता, तर 31 मे रोजी केरळात धडकणार मान्सून. मुंबईतील वातावरण बदलामुळे श्वसनाच्या विकारामध्ये वाढ, लहान मुलांमध्ये न्यूमोनियाचा त्रास. राज्यात 8 दिवस पावसाचा मुक्काम, 24 मे पर्यंत अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता. मतदानासाठी मुंबईत 30,000हून अधिक पोलिसांचा फौजफाटा तैनात, 2 दिवसात 8088 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई. ठाण्यातील मतदान केंद्रांवर धावणार 3146 वाहनं, मतदान यंत्र साहित्याची ने-आण सुरू. पनवेलमध्ये बेकायदा फलकांचं तोडकाम 2 दिवसात होणार, पनवेल महापालिकेची माहिती. नवी मुंबईमध्ये 3 दिवसात उतरवले 31 होर्डिंग्ज, अनधिकृत होर्डिंग्जवर पालिकेची कारवाई. अमरावतीमध्ये 39,000 विद्यार्थ्यांची झेडपीत एंट्री, जिल्हा परिषद शाळांमधील वाढती गुणवत्ता पाहता पालकांचे देखील पाय पुन्हा मराठी शाळांकडे.
चांदीची लाखाकडे वाटचाल. 18 दिवसात 3% जीएसटीसह शुद्ध चांदीचे भाव 93,421 रुपयांवर. तूर दराची धाव उच्चांकाकडे. तुरीला सर्वसाधारण 12,000 रुपये प्रति क्विंटल भाव, मात्र शेतकऱ्यांकडे तूर नाही. चित्रपटांचे सिक्वेल्स गाजवणार 2024चा उत्तरार्ध. पहिल्या महिन्यामध्ये मात्र असमाधानकारक कमाई.